Dance with me.
Back and forth. Move my body back and forth. Move my body.
Good morning मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता हा मी परत व्हिडिओ बनवतो आहे. सकाळी निघालो आहे मी माझ्या जिमसाठी. जिमच्या कामाची सुरुवात करायला. फुल गँग उभी आहे. कधी पाठी येतील काय सांगता येत नाही. जेव्हा हो हो करतात तेव्हा कळतं की अरे पाठी आहे. <laughs> असं आहे सगळं. म्हणून मी आता निघालो आहे आता माझ्या कामाला. आज पाऊस अजून तरी पडत नाही, पण ढग काळे आहेत, पण काय भरोसा नाही. पण आपलं सावध राहिलेलं बरं. छोटासा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न आहे, बघूया कितपत सफल होतो की जिमपर्यंत जायपर्यंत तर थांबतो पाऊस की मध्येच पडतो. मध्येच पडलं तर भिजायला होणार, नाही पडलं तर नाही होणार. मागचा व्हिडिओ माझा आवडला तुम्हाला, खूप बरं वाटलं, तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहे. असंच माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मलाही खूप बरं वाटतंय की माझे सबस्क्राईब वाढत आहेत, व्ह्युअर्स वाढत आहेत. थोडं वातावरण तसं थंडच आहे. मला असं वाटतंय की मला घालावं लागेल जॅकेट, कारण ढग काळे आहेत, काही गॅरंटी नाही की कधी पडेल. आणि हो, मी आज जॅकेट पण नाही घातला आहे. चला, रेनकोट घालायचं होतं म्हणून थांबलो, कारण चिन्ह तशी दिसत आहेत पावसाची. मोबाईल तर बघूया, पाऊस आलाच तर मोबाईल सावध काढूया, काढून लगेच आतमध्ये टाकून द्यायचा मोबाईल खिशामध्ये. <laughs> ढग तर काळे काळे आहेत. आता ह्याच्यात मोबाईलमध्ये किती दिसतंय मला माहिती नाही, पण माझ्या डोळ्याने सगळं काळा काळंच दिसतंय सगळं, कारण ढग एकदम काळे कुळकुळीत आहेत. रस्ते वर खाली असल्यामुळे कॅमेराही हलतो. ती जी लेवल पाहिजे रस्त्याची ती लेवल नाही आहे ना. हे बघा, रप रप वर खाली वर खाली वर खाली होत असतो रस्ता. सिग्नलच्या लाईट्स किती चांगल्या वाटतात, बंद चालू बंद चालू होतात त्या. हा बघा केवढा मोठा खड्डा आहे, केवढा मोठा खड्डा आहे. लवकरात लवकर बुजवलं तर ठीक आहे, नाहीतर कोण स्पीडमध्ये येईल बाईकवाला तो तो त्या खड्ड्यामध्ये अडकू शकतो. हे असं असतं, म्हणून बेल वाजवायला लागते, कारण तिकडनं येणारा व्यक्ती त्याला माहिती नसतं की गाड्या किती येत आहेत, काय येत आहेत आणि कशा येत आहेत. त्याच्यामुळे आपण सावध राहिलेलं बरं, हो की नाही. या वीकच्या एंडिंगला प्लान चालला आहे भटकंतीसाठी, म्हणजेच बाईक रायडिंगसाठी. एक शंभर किलोमीटर जवळच कुठेतरी. आता कधी बनतोय, कसा बनतोय तर आमच्या क्रिएटरलाच माहिती. मिस्टर नितीन पासले अरेंज करणारे राईड झालीस तर गुड, जाऊन फिरून येऊ आम्ही. मजा मस्ती लाईफ है भाई, मजा मस्ती करनी चाहिए लेकिन सेफली. मजा मस्ती नाही केली तर काय माझ्या राहिलं. बघा काळं, मजा आणि मस्ती कसं आहे. तेवढं ठेवलंय मध्ये, ते अशा गाड्या येतात त्या बाजूने, तर जरा सांभाळून मला जावं लागतं. हॉर्न बिन वाजवत एकदम.
बहुतेक त्या ट्रॅव्हल्सवाल्याला गाडी लावायची होती इथे, म्हणून तो बिचारा थांबलेला माझ्या मागे. मोबाईलची काच क्लिअर करायची होती कॅमेराची, कारण पाऊस येतो आहे. हो, सुरुवात आहे पावसाची, सुरुवात झालेली आहे. टप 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 पडायला सुरुवात झालेली आहे पावसाला. पण मी तिकडे जाईपर्यंत पाऊस पडला नाही पाहिजे. हे गेला पाऊस, माझं ऐकलं त्याने. <laughs> हे भाऊ थांबणारे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला राईट मारून निघायचं आहे पुढे. हो हो यस. गाड्यांच्या मजा काय वेगळ्याच असतात, कोण लेफ्टला तर कोण राईटला. एन्जॉय. पाऊस आलेला आहे जोरात आणि आता मला मित्रांनो मोबाईल काढून टाकायला लागतंय, कारण पाऊस जोरात आलाय, तर मी मोबाईल ठेवू नाही शकत, तर मला काढावा लागतोय. बघूया पुढे पाऊस नस.